बाई गं खेळूया चला लंगडी लंगडी लंगडी, बाई बाई खेळूया चला लंगडी लंगडी लंगडी. ज्ञान घेऊया ग चला ज्ञानाच्या मंदिरी, ज्ञान घेऊया चला ज्ञानाच्या मंदिरी, खेळ खेळूया ग शाळेबाहेरी, खेळ खेळूया ग शाळेबाहेरी. बाई बाई खेळूया चला लंगडी लंगडी लंगडी, बाई बाई खेळूया चला लंगडी लंगडी लंगडी. घरी खेळायला अंगण नाही, कामच सांगत राहते आई. घरी खेळायला अंगण नाही, कामच सांगत राहते आई. फिर म्हणते मला माघारी माघारी, फिर म्हणते मला माघारी, खेळ खेळूया ग शाळेबाहेरी, खेळ खेळूया ग शाळेबाहेरी. बाई ग खेळूया चला लंगडी लंगडी लंगडी, बाई बाई खेळूया चला लंगडी लंगडी लंगडी.